गाडी सारखीच बंद पडते, गाडी बदलाय आली.
काय झालं हिला?
सारखी बंद पडते, गरम होती.
असू दे अगे, तारांबळ चालली जरा. हम्म?
बाबा तार आणा.
हम्म?
तार.
कसली तर
थार.
थार आणायची होय?
हम्म.
होय अन्वी, सांग की ह्या दोघांना समजून.
<laughs> आणि असं आहे.
अन्वी, हम्म? चांगली आहे गाडी, हिला काय झालं?
चांगलं आहे की, पण बंद पडते, गरम होते.
थोडंफार होणार आता, एवढे तेवढे लगे गाडीच बदलायची.
<laughs>
मी माग बसते.
काय ग बा? चला चला चला.
हम्म? थांब की गार होती गाडी जरा, परत आणखी पुढे गेले आणखी थांबावं लागेल.
गार झाली की.
हम्म? बघ बरं इथं हात लावून खाली घ्या, इथं हात लाव थोडा, ह्या इथं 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 लाव बरं हात खाली खाली.
इथं काय इथं इथं
हम्म?
मी पडते की पडते.
हम्म? थांब थोडा वेळ. होय बाळा,
गतका पण असा आहे.
गाडीचं काम निघेल काहीतरी, इंजन काम तसंच गेल्या. चांगलं वातावरण आहे, पण ऊनच भरपूर आहे.
म्हणून उकडायला लागले, ऊन लागायला लागले.
जायचं का आता?
जायचं तर
मी माग बसते, मला झोप लागली.
झोप लागली?
माग.
दुपारचं झोप लागली तुला?
मग ते दुपारचं झोपते.
मला माग बसायचं.
थांब, गार झालं का बघू दे.
मला
गरमच आहे थोडं आणखी.
पडशील.
मला माग बसायचं.
चला मग, कुठं बसाय तुला?
चला.
बस मागे.
आणि मायापाशी बसते.
माग बसायचं.
कोण आता कोण नेमकं बसायचं कोण? ये चल.
मला माग बसायचं.
ये. ए बसा.
मी माग बस.
बस तू पुढं, इथं बस.
नाही बा, नाही माझ्यापाशी बस की तू. बसू देते ना माझ्यापाशी आणि बसायचे.
बरोबर बस तू पुढं बस इथं. काय करायचं?
मी मागं बसायचे हो.
बस की पुढं तू इथं.
असं काय करायचं?
बरं दोघी बी मागं बसा.
हा मध्ये बसतो. हा हाय की माझ्यापाशी बस की तू, माझ्या माझ्या. ए चला की परदेशी, काय लावलंय उगाच.
आता हे पोरींचं बघू दे की, आता ही म्हणती पुढं ना ग, ती म्हणती पुढं ना.
काय काम ऐकायचं? चला परदेशी, उशीर करत बसायला लागला उगा पावसा पाण्याचं. लेकर आहे ते संग.
चल पुढं बस तू, सरक पुढं
कोण किती किती परे कोण ग माझं बारका भिंत चिट्टबन्न चिट्टबन्न.
बस की पुढं आगे इथं.
तुमच्या दांडी नाही काय नाही. चला बरं परदेशी.
हो का, आता चालू केली होती गाडी, बंद पडली.
सारखीच गाडी बंद पडायला लागली. घरी चला, दवाखान्यात राहते जायचं.
जावा ग, हळूहळू जाऊ.
काय ऊन लागायला लागलंय, पावसाचं वातावरण आहे. दोन वेळा झालंय गाडी बंद पडायचं, कुठवर सारखं थांबायचं.
थांबा आणखी थोड्या वेळ. चे उतर उतर अगं, गाडी गरम झाली.
ए, खरंच आहे.
सावलीत राहू बघा इकडं पुरीला घेऊन ये इकडं बाळा सावलीत.
घाम घाम निघायला लागला नुसता उन्हानं. चप्पल नाही पायात दोघीच्या ह्यांच्या.
थांब बाळा, फोन आलाय.
त्याला सांगा म्हणा आलोय बाहेर. काय ना अकरा तारखेला या सांगितलेलं त्यानं. हम्म. चला की म्हणून तर ह्यांच्या संग मला खरी वाट नाही.
आता होईल का गाडी चालू? हम्म?
तर लेकरांचं घाम घाम निघायला लागले ते माझं.
चला आता काय व्हायचं ते होऊ दे, पडू दे बंद पडली तर नेहमी वाटत तिथंच सोडून जाऊया.
हम्म.
दुसरे बोलवून घेतो लगेच.
होय.
हम्म?
चला चला वर बसते गाड्या.
चला चला अन्वी.